दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, basundi, cream, butter, green peas, वाटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस एक्क्याण्णव, सचिन पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस ब्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास वीस त्रेचाळीस चव्वेचाळीस, संदीप चौगले एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस पंच्याण्णव, डॉक्टर शरद पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव, कृष्णात खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य एक, ज्योतिराम खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य दोन. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील"विद्या मंदीर चंद्रे" शाळेच्या परसबागेची जिल्हास्तरीय कमिटीकडून पाहणी. राधानगरी तालुकास्तरीय परसबाग स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलेल्या चंद्रे येथील"विद्या मंदीर चंद्रे" शाळेच्या परसबागेची शाहूवाडी तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार आणि शालेय पोषण विभाग जिल्हा अधीक्षक संजय कुंभार या जिल्हास्तरीय कमिटीने नुकतीच पाहणी केली. यावेळी त्यांनी परसबाग आणि त्यामध्ये कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत याची माहिती शिक्षकांकडून घेतली. हा उपक्रम प्रधानमंत्री पोषण आहार अंतर्गत विद्यामंदिर चंद्रे शाळेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी राबवला आहे. या परसबागेसाठी मुलांनी स्वतः जमीन खणून वाफे तयार केले आहेत. त्यामध्ये वांगी, फ्लॉवर, टोमॅटो, दोडका, जगदाळा, वरणा, आवळा, कोबी आदी फळभाज्यांची रोपे लावली आहेत. या रोपांची काळजी मुले घेतात. त्यांना खतपाणी घालतात, कीटकनाशके फवारतात. शेतीविषयी सर्व कामे विद्यार्थी करतात. या परसबागेच्या माध्यमातून मुलांना शेतीची आवड निर्माण झाली आहे. या फळभाज्यांच्या माध्यमातून आपल्याला कोणती जीवनसत्वे मिळतात त्याचे महत्त्व जाणून घेतात घेतात. रोजच्या पोषण आहारात भाज्यांचा समावेश असतो. ही परसबाग तयार करण्यासाठी गावातील दानशूर व्यक्ती, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत चंद्रे, निसर्ग एन जी ओ आदींनी मुलांना रोपे आणून दिलीत. यावेळी मुख्याध्यापक ज्योती दिलीप पाटील, अध्यापक संजय संकपाळ, उत्तम फराकटे, दत्तकुमार साबळे, तुकाराम संघवी, रविकिरण पाटील, विमल चौगले, शीला गुरव आदी उपस्थित होते. आभार अध्यापक उत्तम फराकटे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.